हॅलो मैत्रिणींनो, आज खूप छान अशी हेअरस्टाईल तुमच्याबरोबर शेअर करते. फक्त 2 मिनिटात होणारी आणि दिसायला तर खूपच सुंदर दिसणारी हेअरस्टाईल आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत आणि बरोबर सेंटर पार्टिशन करायचं आहे, म्हणजे बरोबर मधून भांग पाडायचा आहे. त्यानंतर कानाच्या साईडने म्हणजे कानाच्या पाठीमागून पुढे केस विंचरून घ्यायचेत आणि या साईडने सुद्धा सेम तसंच करायचं आहे. नंतर पुन्हा केस व्यवस्थित विंचरायचेत आणि पाठीमागच्या साईडचे जे केस आहेत ते व्यवस्थित असे रबरने पॅक करायचेत, म्हणजे ते जेणेकरून पुढे येऊ नयेत. त्यानंतर पुढच्या साईडला जे आपण केस विंचरून घेतलेले आहेत त्याचा एक छोटासा सेक्शन काढायचा आहे, म्हणजे पाठीमागच्या साईडने छोटासा सेक्शन काढायचा आहे आणि समोरून मोठा सेक्शन घ्यायचा आहे आणि तो असा ट्विस्ट करायचा आहे. सणासुदी दिवशी घरातल्या कामामुळे आपल्याला स्वतःचा आवरायला अजिबात वेळ नसतो, त्यामुळे अगदी पटकन अशी हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. तर प्रत्येक समोरच्या साईडने जी बट घेतलेली आहे ती पाठीमागच्या छोट्याशा बटमध्ये व्यवस्थित अशी पिळा मारून घ्यायची आणि सेम या साईडने पण तसंच करायचं आहे. त्यानंतर बॉबी पिनच्या साहाय्याने केस मागे सिक्युअर करायचे. आता हे पाठीमागच्या साईडचे जे केस आहेत ते व्यवस्थित विंचरून घ्यायचेत आणि नंतर रबर लावून टाईट अशी पोणी बांधायची आहे. तर इथे छोटा रबर घेतला आहे मी आणि त्याने पोणी बांधते. आणि पोणी बांधताना जास्त वरती पण नाही आणि खाली पण नाही, बरोबर मधोमध बांधायचे आहे. त्यानंतर इथे मी डोनट बन घेतलेला आहे, व्यवस्थित असा पोणीवरती बन घालायचा आहे आणि त्यानंतर यू पिनच्या साहाय्याने सेट करून घेते बघा, म्हणजे हा जो बन आहे तो पॅक करून घ्यायचा आहे. डोनट बन घातलेला दिसू नये यासाठी केसांनी व्यवस्थित असा बन झाकून घ्यायचा आहे आणि पूर्ण साईडने असं बघा गोल राऊंड करत मी केसांनी बन झाकून घेतलेला आहे आणि थोडेसे केस असे विंचरून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित दिसतं ते. केस विंचरल्यानंतर अजून एक रबर घ्यायचा आणि हा जो डोनट बन लावलेला आहे तो दिसत नाही अजिबात आणि त्यावरती दुसरा रबर पॅक करायचा आहे. अगदी सोपी हेअरस्टाईल आहे. या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती मी हेअरस्टाईलचे बरेचसे प्रकार शेअर केलेत आणि तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पहा. खूपच सोप्या आणि पटकन होणाऱ्या हेअरस्टाईल मी शेअर केले त्या व्हिडिओमध्ये. आता हे साईडचे जे केस आहेत ते दोन्ही बाजूला असे दोन सेक्शन केलेत त्याचे. तर आता पिळा मारायचा आहे केसांना. केसांना जो रबर लावलेला आहे त्या रबरवरती पिळा मारून केस व्यवस्थित यू पिनच्या साहाय्याने पॅक करायचेत, म्हणजे आतमध्ये जो रबर लावलेला आहे तो पण दिसत नाही अजिबात आणि जो डोनट बन घातलेला आहे तो सुद्धा दिसत नाही पहा. तर यू पिनच्या साहाय्याने व्यवस्थित असे केस मी पॅक केलेले आहेत. छान असे हेअरस्टाईल करून झाले. तर आता गजरा लावताना तुम्ही असा पाठीमागे म्हणजे खालच्या साईडने सुद्धा लावू शकता किंवा तिरका जरी गजरा लावला तरीही खूप सुंदर दिसतो किंवा असा वरच्या साईडने मी लावून दाखवते तुम्हाला.
असा जरी गजरा लावला तरीही खूप छान दिसतो, तर तुमच्या आवडीनुसार. अगदी पटकन 2 मिनिटात हेअरस्टाईल तयार झाली. तर कशी वाटली आजची हेअरस्टाईल तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवीन छान छान व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन एका छानशा ब्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, मजेत राहा, खुश राहा. धन्यवाद.